आमदार प्रणिती शिंदे यांनी वडार समाजाचे अनेक प्रश्न सोडवले आहेत तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वडार समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याची घोषणा सोलापुरात केली होती परंतु त्याची अंमलबजावणी झाली नाही केवळ घोषणा देतात त्यासाठी त्यांना आम्ही कायम पाठिंबा द्यायचा का प्रणिती शिंदे यांनी रॉयल्टीचा प्रश्न सोडवला त्या कायम प्रश्नांवर बोलत राहतात यापुढे समाजाचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी त्या प्रयत्नशील असल्याने या लोकसभा निवडणुकीत वडार समाज संघाने प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिला चा चा आहे राज्यात वडार समाजाच्या प्रश्नांसाठी लढाई देणारे विजय चौगुले हे संघटना म्हणून भाजप सोबत आहेत पण संपूर्ण वडार समाज म्हणून आमचा प्रणिती शिंदे यांना पाठिंबा असल्याचे मुकुंद पवार यांनी सांगितले यावेळी संघाचे अध्यक्ष मुकुंद पवार राजू कलकेरी शंकर चौगुले दत्तू बंदपट्टे सुशील बंद पट्टे मनोहर मुधोळकर रोहित अलकुंटे परशुराम आज सोलापूर शहरातील आमच्या विविध भागात राहणारे प्रमुख मान्यवर माजी नगरसेवक पंच कमिटी सदस्य महाराष्ट्र राज्याच्या आमचे संघटनेचे अध्यक्ष पवार साहेब आणि सगळे आमचे प्रमुख मान्यवर मंडळी वडार समाजातील सगळ्यांनी एकत्रित येऊन सगळ्यांनी असा निर्णय घेतला की येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे आमच्या उमेदवार माननीय आमदार प्रणितताई शिंदे यांना भिनसरता आम्ही वडा समाजाकडून पाठिंबा देत आहोत पाठिंबा देण्याचं प्रमुख कारण आहे की प्रणितताईंनी मागच्या पंधरा वर्षात केलेलं काम सामान्यातल्या सामान्य प्रश्नांना विधानसभेत उठवलेला आवाज आणि आम्हाला येणाऱ्या काळात विश्वास आहे की आमच्या समाजाच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत ज्या मागच्या दहा वर्षांपासून प्रलंबित आहेत त्यांना न्याय देण्याचं काम माननीय आमदार प्रणितताई शिंदे करतील आणि येणाऱ्या काळात वडार समाजाला न्याय द्यायचं काम ते करतील याच एक हेतूने आणि अपेक्षेने सोलापूर जिल्हा आणि महाराष्ट्र राज्य तुम वडार समाजाच्या विविध संघटना आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही महाविकास आघाडी पाठिंबा जाहीर करत आहोत आज कोल्हापूर मधून आमचे मुकुंद पवार साहेब आलेले आहेत जगसिंगपूर मधून गाडीवाडार साहेब आलेले आहेत लातूर मधून आमचे काही पदाधिकारी आले आहेत बाबूरावजी शेजार हे आलेले आहेत आणि सोलापुरातील सोरेगाव कोंडी आणि तेरा ज्या आमच्या वस्त्या आहेत मड्डी वस्ती आहे बुधवार पेठ आहे पातुरी चौक आहे रविवार पेठ आहे अशोक चौक आहे साईबाबा चौक आहे शास्त्रीनगर नीलम नगर स्वागत नगर सगळ्या भागातले प्रमुख मान्यवर आणि माजी वगैरे सगळे उपस्थित आहेत धन्यवाद